भविष्यात त्यांनी राजकारणात यावं किंवा राजकारणात आल्यानंतर मराठा समाजाची भावना काय असेल? एक
काही राष्ट्रवादी असो, बी जे पी असो, काँग्रेस असो किंवा शिवसेना असो, हे चारही पक्ष सध्या तरी सरकारला पेलणार नाही. त्यामुळे आरक्षण हे मिळणार, मिळालेलं आहे आणि हे टिकणार पण.
हां.
मला अशा आरक्षणाची गरज नाही.
हम्म.
ही जी काय नेते मंडळी मोठी मोठी बोललेली आहेत त्यांना माझा मराठा समाज बांधव कधीच विसरणार नाही.
हम्म. नमस्कार, मोहोळ टाइम्स आणि मोहोळ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आज अ, राज्यभरात एकच विषय चर्चेला जातोय, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. गेल्या अनेक महिन्यांपासून जो अ, लढा अ, राज्य महाराष्ट्रभर मराठा समाजाने उभा केला होता आणि शेवटी कुठेतरी आज नवी मुंबई येथे अ, सरकारने मान्य केलेले आहेत की सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि एकच जल्लोष मराठा समाज असेल किंवा मराठा समाजावर प्रेम करणाऱ्या सर्वांचा एकच जल्लोष पाहायला मिळते. त्या अनुषंगाने आपल्यासोबत समाज बांधव आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला पहिला प्रश्न, आरक्षणाचा मुद्दा निकाली लागलेला आहे, काय भावना, काय प्रतिक्रिया तुमच्या?
प्रथमतः मी मनोजदादा जरांगे पाटील व माझं समस्त सर्व समाज बांधव यांचं अभिनंदन करतो. आम्ही आजपर्यंत दिवाळी साजरी केली नव्हती, ती आजपासून सुरुवात करायची.
सर्व मागण्या मान्य झालेत असं वाटतंय?
हो, शंभर टक्के.
आणि अ, असं म्हटलं जाते की बाबा हे जरी अ, मुद्दा म्हणजे सर्व मान्य मा- मागण्या मान्य जरी केल्या असल्या तरी पण हे आरक्षण पुढे जाऊन टिकेल न टिकेल सुप्रीम कोर्टात, असं एक बोललं जाते छुपेपणे. व सुप्रीम कोर्टात टिकेल असं वाटते का?
शंभर टक्के टिकणार, कारण मनोजदादांचा जवळपास आंदोलनाचा अभ्यास बारा ते तेरा वर्षाचा, त्यामुळं त्यांना टक्कर देणं सध्या तरी सरकारला पेलणार नाही.
हां.
त्यामुळं आरक्षण हे मिळणार, मिळालेलं आहे आणि हे टिकणार पण.
थोडक्यात अ, अभ्यासपूर्ण लढा असल्यामुळे आणि अभ्यासपूर्ण मागण्या मा- मांडल्या असल्यामुळं हे आरक्षण टिकेल असं वाटतंय. अ, त्याचबरोबर सध्याचा जो सरकार होता की शिंदे फडणवीस सरकार, एक निगेटिव्ह वातावरण होतं. अ, मध्ये लाठीचार्ज, आंतरवाली सराटी येथे लाठीचार्ज असेल किंवा एक निगेटिव्ह वातावरण सरकारबद्दल किंवा विरोधी पक्षांबद्दल पण वातावरण होतं, परंतु शिंदे फडणवीस खरं तर देवेंद्र फडणवीसवर जास्तीत जास्त टीका व्हायची, तर त्याच सरकारने आरक्षणाचा मुद्दा शेवटी अ, निकाली काढलेला आहे. तर तुम्हाला काय वाटते की एक सरकार म्हणून अ, हे अ, सरकार यशस्वी झाले का?
सरकारने आरक्षण दिलंय हे आम्हालाही मान्य आहे, पण छगन भुजबळ असतील, देवेंद्र फडणवीसनी आंतरवाली येथे जो लाठीचार्ज केला होता, किंवा अजितदादांनी स्पष्ट सांगितलं होतं की मी कुणबी नाही, आपलं मी कुणबी आहे, मला अशा आरक्षणाची गरज नाही, ही जी काय नेते मंडळी मोठे मोठे बोललेले आहेत ह्यांना माझा मराठा समाज बांधव कधीच विसरणार नाही.
हा. लाठीचार्ज. हा. हां, हां. हम्म. हम्म. हम्म.
ह्यांना त्यांची जागा दाखवणार, एक ना एक दिवस दाखवणार.
म्हणजे मराठा समाज अ, जो ज्यांनी ज्यांनी विरोध केलेत त्या सर्वांना मराठा समाज विसरणार नाही.
हां, त्यांना विसरणार नाही, त्यांना निवडणुकीत दाखवणार त्यांना काहीच.
निवडणुकीमध्ये याची पडसाद शंभर टक्के पडणार.
शंभर टक्के शंभर टक्के.
असं म्हटलं जातं की बाबा ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाची जे मनोजदादा जरांगे यांची मागणी होती आणि समस्त सकल मराठा समाजाची होती की ओबीसीमध्ये आरक्षण द्या. मग ओबीसीमध्ये आरक्षण देतो असं म्हणले आणि ओबीसीमध्ये आरक्षण दिल्यामुळे जो महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची ओळख मराठा समाज आहे म्हणून होतं, शहाण्णव कुळी असेल किंवा मराठा समाज, याच्यामध्ये मराठा समाजाचं अस्तित्व ह्या आरक्षणामुळे संपेल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, मराठाचा अस्तित्व संपण्याचा प्रश्नच येत नाही.
हां.
शेवटी मराठा आणि कुणबी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, बरोबर.
हम्म. हम्म.
त्यामुळं असं काही होणारच नाही.
होणार नाही. म्हणजे मराठा समाजाचे अस्तित्व हे राहील आणि एकंदरीत अ, सवलती देखील अ, जे मिळायला पाहिजे होते आधीपासून आता मिळतात ते सवलती पण राहील असं वाटते.
मिळ
मग मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला हे विचारायला आवडेल की अ, आपलं महाराष्ट्र असेल किंवा आपलं भारतीय समाज, अ, कोणी काही किती जरी लढा उभारला तरी पण काही लोक काही आपली स्वभावच असा आहे की लोक विसरून जाते. तसं माननीय मनोजदादा जरांगे यांनी जो इतका लढा उभा केलेला आहे आणि शेवटी यश मिळालेलं आहे, भविष्यामध्ये जाऊन लोक मनोजदादा जरांगेला हळूहळू विसरून जातील असं वाटतंय का? तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, असं कधीच होणार नाही. आमचा समाज तर कधीच त्यांना विसरणार नाही. आमचा समाज म्हणण्यापेक्षा दिल्लीत सुद्धा याचे पडसाद उमटले. दिल्लीतली लोक विचारतात की मनोजदादा जरांगे कोण आहे, परदेशातील लोक सुद्धा विचारतात की हा माणूस कोण आहे. त्यामुळं कधीच शक्य होणार नाही. जोपर्यंत पृथ्वीवरती मराठा समाज आहे तोपर्यंत मनोजदादा जरांगेचं नाव चिरकाल राहणार.
हम्म. त्यांनी केलेले कष्ट एकंदरीत आपण बघू शकता की त्यांनी घेतलेले परिश्रम असतील किंवा एकंदरीत त्यांचं त्याग हे मराठा समाज कदापिही विसर विसरणार नाही. मला हे जाणून घ्यायला आवडेल की माननीय मनोजदादा जरांगेच्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे, पुढे भविष्यात हा प्रश्न निकाली लागलेलाच आहे. भविष्यात त्यांनी राजकारणात यावं किंवा राजकारणात आल्यानंतर मराठा समाजाची भावना काय असेल, एक तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, मनोजदादा जरांगे जरी त्यांनी यश निवडून आणलं तरी त्यांनी राजकारणात यावं किंवा न यावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न. पण त्यांनी आमच्या समाजासाठी किंवा त्यां ते बी मराठा समाजाचे आहेत, त्यांनी जे काय आरक्षण मिळवून देण्यासाठी जे जे एकदम मोठं यो योगदान आहे ते योगदान म्हणजे या त्यांनी एव एवढं योगदान दिलं आहे की महाराष्ट्राची सर्व जनता किंवा आमचा पूर्ण समाज त्यांना कधीच विसरणार नाही.
हां.
आणि ते आता सध्या आमच्या समाजासाठी एक नेतेच आहेत. त्यांनी जो शब्द टाकेल त्याच्या पाठीमागे आम्ही जाणार.
आणि राजकारणामध्ये उतरल्यानंतर मराठा समाज शंभर टक्के त्यांच्या पाठीशी राहील.
शंभर टक्के जाणार
आणि कोणत्या पक्षात अ, जावं असं वाटतंय का?
जाणार.
कोणत्या त्या पक्षात?
नाही नाही, कधीच नाही. कारण महाराष्ट्रातले सगळे पक्ष आता तुम्ही बघतायच, एकदम म्हणजे खाल्ल्या लेवलचं राजकारण चाललं.
हम्म. गलिच्छ राजकारण.
काही राष्ट्रवादी असो, बी जे पी असो, काँग्रेस असो किंवा शिवसेना असो, चारही पक्ष सध्या तरी त्यांनी महाराष्ट्र जनते महाराष्ट्राच्या जनतेला त्यांची लायकी दाखवली, त्यांनी हे चालणार नाही.
निश्चितपणे आपण बघू शकतो की माननीय मनोजदादा जरांगे यांच्या प्रयत्नाला अखेर यश मिळाल्यामुळे अ, महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधव त्यांच्याप्रती अतिशय उत्साही आहेत, त्यांचं कौतुक करताना दिसत आहेत आणि हेच एक पॉझिटिव्ह वातावरण सध्या महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळते. आणि अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे जरी राजकारणात उतरले तरी पण मराठा समाज त्यांच्या पाठीशी असेल, असंच एकंदरीत सर्व समाज बांधवांच्या प्रतिक्रिया आहेत. आपण पाहतोय मोहोळ टाइम्स आणि Mohol news. Camera person Amar कोळीसह विजय पुजारी, मोहोळ टाइम्स, ब्रह्मपुरी.